नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता 8वीचा सराव संच 1.3 पाहणार आहोत. सराव संच 1.3 ज्या मुद्द्यावर आधारित आहे तो मुद्दा आहे दशांश रूप. तर दशांश रूप करण्यासाठी आपल्याला भागाकार करावा लागतो. आपलं पहिलंच उदाहरण आहे 9/37. तर याचं दशांश रूप करण्यासाठी आपल्याला 37ने 9ला भागावे लागणार आहे. तर बघा, आपल्याला 37चा पाढा येत नाही तर 30च्या घरातले सर्व अंकांचे पाढे तयार करण्यासाठी माझ्याकडे एक छोटीशी ट्रिक आहे, ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपण 37चा पाढा तयार करून पाहूया. तर 37 ही संख्या लिहायची आहे. आधी 7चा पाढा लिहून घ्यायचा. 7च्या पाढ्यामध्ये जे एकक येतात ते एका बाजूला लिहा आणि जी दशक स्थानी येत आहे ती एका बाजूला लिहा. म्हणजे जसं की 7 दुनी 14, 4 लिहा, एक बाजूला काढा. 7 त्रिक 21 लिहा, 2 बाजूला काढा, 1 लिहा, 2 बाजूला काढा. असा आपण 7चा पाढा लिहून घेऊया. आता मी 7चा पाढा लिहून घेतला. आता आपण 3चा पाढा लिहून घेणार आहोत. 3 दुनी 6 आणि ही 1 हे अधिक करायचं 7. 3 त्रिक 9 आणि हे 2 11. 3 चौक. तर आपण 37चा पाढा तयार करून घेतला आहे. मी या संख्या खोडून टाकते. तर आपला 37चा पाढा तयार झाला आहे. आता आपण भागाकार करून घेऊयात. तर बघा, 37च्या पाढ्यामध्ये 9 नाही म्हणून आपण घेतला 0, वजा करा, उत्तर आलं 9. आता आपल्याला पुढे संख्या वाढवण्यासाठी इथे एक टिंब घेऊन आपण वरून घेणार आहोत 0, म्हणजे आपलं उत्तर आलं 90. 37च्या पाढ्यात 90 कुठेही नाही. 90 पेक्षा लहान संख्या आहे ती आहे 74. वजा करा, उत्तर आलं 16, वरून घेतला 0. 37च्या पाढ्यात 160 बघा कुठे आहे, नाही, त्याच्यापेक्षा लहान आहे 148, ती आहे 4 नंबरला. वजा, वरून घेतला 0. 120 कुठेही नाही, 120 पेक्षा लहान आहे 111. 90. या ठिकाणी हे आलं होतं 90, या ठिकाणी हे आलं 90, म्हणजे या 90 पासूनचा भागाकार आपला असाच पुढे चालू राहणार आहे. म्हणून आपण या संख्येवर वरती एक रेष मारणार आहोत. याचा अर्थ असा होतो की या संख्यानंतर भागाकार तोच तोच राहणार आहे. तर आपलं दशांश रूप आलेलं आहे 9/37 बरोबर याचा दशांश रूप आला आहे 0.243. आपलं दुसरं उदाहरण आहे 18/42.
तर आपण याचं संक्षिप्त रूप पाडून घेऊया. संक्षिप्त रूप करण्यासाठी या दोन्ही संख्या एकाच पाड्यात असाव्या लागतात आणि या दोन्ही संख्या 6च्या पाड्यात आहेत. 6 त्रिक 18, 6 सत्त 42. तर चला आपण भागाकार करून घेऊयात. 7च्या पाड्यात 3 नाही, 0, वरून घेतला 0, 7 चौक 28, 7 दुनी 14, 7 आठी 56, 40 पेक्षा लहान संख्या 7 5 35, 7 7 49, 7 1 7. तो उत्तर आलेला आहे 30. या ठिकाणी पण आहे 30. म्हणजे 30च्या नंतर जो भागाकार आलेला आहे तो आपला पुन्हा पुन्हा तसाच चालू राहणार आहे, म्हणून आपण या संख्येवरती एक रेष मारत असतो. म्हणजे 18/42 बरोबर 3/7 याचं दशांश रूप आलं आहे 0.428571. तर हे आपलं तिसरं उदाहरण आहे. आपण याचंही संक्षिप्त रूप पाडून घेऊया. 14च्या पाड्यात 9 नाही म्हणून घेतला 0, झाले 90. इथं एक. आता 14च्या पाड्यात 90 आहे का ते बघा. 14च्या पाड्यात 90 नाही म्हणून 90 पेक्षा लहान संख्या असणारी ती 14 संग 84, वरून घेतला 0. 14च्या पाड्यात 60 आहे का बघा. 60 पेक्षा लहान असणारी संख्या 14 चौक 56, वजा करा 40. 40 पेक्षा लहान संख्या 14 दुनी 28. तर बघा 14च्या पाड्यात 120 नाही, 120 पेक्षा लहान संख्या 14 8 112, वजा करा, वरून घेतला 0, उत्तर आलं 80. 14च्या पाड्यात 80 नाहीये, पंचे 70, वजा करून घेऊयात, वरून घेतला 0. 14च्या पाड्यात 100 नाही तर त्याच्यापेक्षा लहान संख्या 98, उत्तर आलं 20. 14 एके 14, तर इथं आलेलं आहे 60. या ठिकाणीही आपलं 60 आलं होतं. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणीही 60 आलं, या ठिकाणीही 60 आलं होतं. याच्यानंतर आपला जो भागाकार आहे पुन्हा तसाच चालू होणार आहे, म्हणजे तसाच चालू राहत असतो. म्हणून आपण या उत्तरावरती एक रेष मारली, म्हणजे 9/14 याचे दशांश रूप आलेले आहे 0.6428571. चौथं उदाहरण आहे वजा 103 भागिले 5. तर आपण याचा भागाकार करून घेऊया आणि दशांश रूप पाडूया. 5 भागिले 103 हे वजाचं चिन्ह. आता बघा, तुम्ही वजाचं चिन्ह तुम्ही आता देऊ शकता, नाहीतर शेवटी उत्तरालाही देऊ शकता. जसं की मी आता इथे वजाचं चिन्ह देत नाही, मी शेवटी जे उत्तर येणार आहे त्याला वजाचं चिन्ह देणार आहे. 5 दुनी 10, वरून घेतला 3, 5च्या पाड्यात 3 नाही म्हणून 0, वरून 1 घेतला 0. आता 5च्या पाड्यात 30 आहे का बघा, 5 सख्ख 30, म्हणजे आपला भागाकार पूर्ण झाला आणि आपलं उत्तर आलेलं आहे वजा 103 छेद 5 याचे दशांश रूप आहे वजा 20.6. हे या ठिकाणी आपण शेवटी उत्तराला वजाचं चिन्ह देऊ शकतो. आपण याचे दशांश रूप पाडून घेऊया. 13च्या पाड्यात 11 नाही म्हणून 0, वरून घेतला 0. आता 13च्या पाड्यात 110 नाही, त्याच्यापेक्षा लहान संख्या घेऊया आपण. 13 अठ्ठी 104, वजा करूयात. आता 13च्या पाड्यात 60 आहे का बघा, 13च्या पाड्यात 60 नाही, त्याच्यापेक्षा लहान संख्या 13 चोक 52, वजा करा. 13च्या पाड्यात 80 नाही तर त्याच्यापेक्षा लहान संख्या 13 सं 78, 13 एके 13, 70, 70 पेक्षा लहान संख्या 13 पाची 65, उत्तर आलं 50, 50 पेक्षा लहान संख्या 13 त्रिक 39, आपलं उत्तर आलेलं आहे 110. तुम्ही बघू शकता इथेही 110 आहे, इथेही 110 आले. म्हणजे याच्यानंतर आपला भागाकार आहे तसा पुन्हा पुन्हा तोच राहणार आहे. त्याच्यामुळे आपण याच्यावरती एक रेष मारली आहे. म्हणजे 11/13 याला वजाचं चिन्ह आहे म्हणून आपण या उत्तरालाही वजाचं चिन्ह दिलेलं आहे. तर बघा 11/13 याचे दशांश रूप आले आहे वजा 0.846153. तर तुम्हाला ही उदाहरणे समजली नसतील व याच्यासारखी दुसरी काही उदाहरणं सोडवण्यासाठी काही अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की.